भालीवडी ग्रामपंचायतीचे सरपंच दीपक कारले, उपसरपंच आणि सदस्यांनी मिळून ग्रामपंचायतीला टाळे ठोकले होते. ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका राजश्री कदम यांच्या विरोधात सरपंच आणि सदस्य आक्रमक झाले असून ग्रामसेवक बदला अशी मागणी करण्यात आली होती. मात्र कोणतीही कारवाई होत नसल्याने सर्वांनी मिळून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले होते. गटविकास अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीची दखल घेत ग्रामपंचायतीसाठी अरुण राजपूत यांची प्रभारी ग्रामसेवक म्हणून नियुक्ती केली असून ग्रामपंचायत कार्यालय खुले करण्यात आले. गटविकास अधिकाऱ्यांचे पत्र मिळताच राजपूत यांनी आपला कार्यभार स्वीकारला असून जनतेसाठी आपण काम करत आहोत, त्यामुळे लगेच कामाला लागलो असे वक्तव्य ग्रामसेवक अरुण राजपूत यांनी पदभार स्वीकारल्यानंतर केले आहे. माजी ग्रामसेवक राजश्री कदम यांच्यापासून मुक्तता होऊन ग्रामपंचायतीसाठी योग्य ग्रामसेवक मिळाल्याने ग्रामपंचायतीला लावलेले टाळे उघडण्यात आले असून ग्रामपंचायतीचा कारभार पूर्ववत करण्यात आलाय. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.